राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता आमचं सकाळचं काम झालं. आता मेंढर हुंडरण्याचं चालू आहे, कोकरी बिकरी काढण्याचं. तर बघून घ्या, आता कोकरी काढत येत आणि मध्ये कोकऱ्यांना चारा बिरा टाकून कोकरी काढायचे आहेत लहान आणि पिल्लं. मग मेंढरं जातील रानामध्ये चरण्यासाठी. ही तर ठायका टोंड्यावर टाका ना, असं गवत टाकायचे त्यांना बारीक बारीक. तिकडे पण टाकले. येत आता कोकरी बिकरी पेड बीड लावून दिली त्यांना, पॅक मध्ये वाडग्यात कोंडून दिलीत. आता चालली मेंढर रानाकडं बघारी चढत चढत. चा चला मित्रांनो, भेटूया वर रानामध्ये. चढतायत आपली मेंढरा आता बागी बागी. मी आलो वरती रोडावर चढून. आता अशी अशी इकडनं या कापत्या कापत्या कापट कापट चढणं पडेल डोंगरावर वर माळावर. या पूर्ण बघारी येत अजून सगळ्यांची बशीलच येत मेंढरा. माझी पहिले हुंडरली येत, त्यांचे पण खांडा अजून बशील येत, बघून घ्या. निम्मी डोंगराचा प्रवास झाला मित्रांनो, निम्मी निम्मी चढलो आहेत. आता थोडं राहिले वरती सपाटी सपाटीचे. आता येत नाही पण वरती गेलो का मग पूर्ण सपाट. आमचं पाल राहिलं खाली शेवणी. तर मित्रांनो, चढलो माळावर, बघून घ्यावा माळ खालून वर चढलोय. बघार मस्त. आता वर पूर्ण सपाटी सपाटीचे मित्रांनो. आता इथनं मेंढरं पळतील, चरत नाही. आज पण ऊन आहे, नाहीपेक्षा मस्त चरतील, पण पाऊस आल्यावर चरत नाही. आता दाबत दाबत अशी काट्या कुट्यांनी बरं चारा असतो. बघारी चढून येलेत, दमलेत तरी ते आता सरावत नाही थोडे.
तर पुढं काट्या कुट्यांनी काय पण असतं ते आपल्या आवाजाने पळून जातं आलडून उलडून. सो तर काटेच फार आहेत, तर काट्यांच्या ह्याने मस्त मोठं गवत आहे, तरी मेंढरा चरत नाही, पण काटे टोचतील म्हणून ते घाबरतात. तर पुढं पुढं काय काय सापडतं मित्रांनो, धावतो तुम्हाला मी जंगलातलं जंगली प्राणी बिराणी. त्या जंगलात आहेत वाघ, मोर, समजा ससा सुसा पण आहेत, पण ससेन ते काय ठेवलं नाही लोकांनी, शिकाऱ्यांनी शिकारी करून खाऊन घेतले. चिडिया पण खातात इकडचे लोक, आदिवासी लोक चिमण्यांना पण. पण आता जे मोठे प्राणी होते हरिण गुरीण ते पण राहिले नाही आहेत. त्या जंगलात लांडगे आहेत, वाघ आहेत, वाघ पण दोन तीन वाघ होते. मग ते काय त्यांचा मालक कोण तिकडं पकडून जातात. आणि तिथं वाघ आहे जंगलामध्ये आणि मोर आहे. मोर पण त्या त्या दुसऱ्या दरीमध्ये येत फार, दुसरीकडे नाही, दरीमध्येच राहतात ते पण. माळावरती आले तर आले चरण्याकाठी, ते पण घाबरतात म्हणून खाली दरी दुरींनीच चरतात ते पण. तर मित्रांनो आली आहेत सगळ्यांची मेंढरं हुंडारून. बघा ती मागे दिसत असतील डवळी डवळी. तर फार मेंढरा आले आहेत मित्रांनो, साठ सत्तर हजार मेंढरा असतील किंवा नाही तर एखादा लाख सुद्धा असतील. तर फार हे बलडा दिसतोय ना, हे डोंगर, ते तिकडचे डोंगर तिथनं पासून तो तिकडचे अजून डोंगर आहेत इतकी समधी. अशा बगारीला मेंढरावाल्यांचं वाड आहेत खाली टपाडी टपाडीने राहतात वाड वस्त्या करून ते संपूर्ण. आता सगळेजण दोन तीड बाकीचे आता एखादा महिन्याने पण जातील निघून, बाकीच्या दसऱ्याला जातात, बाकीचे पोळ्याला असे जातात. चाराच नाही रानात बघा, वाय थोडा थोडा आहे तो चारा काय करणार. आता माझ्या मे मेंढर गेली, नंतर दुसरं टोळं येतंयच मागून. बघा तो चारा कुणाकडून वाढन, त्या चारा फक्त रात्री त्याला हिसावा भेटतो तोच खरं, नाही तर दिवसाला एकाचं गेलं का एक टोळ गेलं का एक येतच. कुणाकडून चा चारा वाढेल म्हणून फार जरा जरा चारा आहे, तसेच खातात मेंढर.
तर मित्रांनो, दुपारचा पार झालाय आता, बारा एक वाजले. आपली मेंढर चरतायत आता थोडी, तरी पण बघून घ्या. अशी एक एकच पुढं पुढंच पळते. त्यांना पुढं वाटतं का पुढं पुढं चांगला चारा आहे का काय, त्यांना पुढं गेल्याशिवाय पोटच भरत नाही. एक जागेवर तरी ती मस्त चरतच नाही. चरली तर चरली दोन चार मिनिटं फक्त, नाही तर चालतच राहतात. त्यांना दिवसभर चालवली तरी नाही म्हणा म्हणणार नाहीत ती, एकसार चालतातच. तिकडं गोडे पण चरतायत, सुनाटी गोडी म्हणजे वाडे आले त्यांनी आता सुन सुनकी सोडून दिले आहेत फारेस्टामध्ये. ते खुशाल चरतात, पण ते लहान शिंगरू आहे ना, त्याला वाघाचा धाका असतो, त्या शिंगराला वाघ खाऊन घेईन. नाही तर गोडे पण फार चतुर राहतात, ते संध्याकाळी बरोबर वाड्याकडे निघून येतात, नाही तर बाकीची चरतच राहतात. तर अशी शिंगर लहान आणि पिल्लं शिंगरांची, गोड्यांची पिल्लं शिंगर, लहान शिंगर वाघ फार मारतो, त्यांची शिकार करून खाऊन घेतो वाघ पण. जी बसली ती तरी पण काढून देतात गोळी. तर मित्रांनो, मनात सापडला आहे डोंडीराम, बघून घ्या. आता त्याला धावतो तुम्हाला मी कसा आहे आमचा डोंडीराम. त्याचे मेंढर बिंढर बघून घ्यावा, फार खतरनाक डोंडीराम आहे आमचा. बघा कसा मेंढर फिरवतोय तो, फार दूर दूर पर्यंत जातो तो मेंढर चारणीला घेऊन, मेंढर वाळत फिरतोय तो आता. त्याच्या मेंढराची क्वालिटी बघा, गावठीला पर्याय आहेत त्याच्या, गावठी काठवाडी, राजस्थानी मिक्सर ब्रीड मेंढराची त्याची नसल, गावठी नाहीत पूर्ण, मिक्सर नसलची मेंढर आहेत त्याची. आणि तो बघ काय खाऊन आला, बाळमामाच्या भंडाऱ्यात गेलता म्हणतो, साबुदाण्याची खिचडी, केळं
दाण्याची खिचडी नाही, डाय पेड खायला ना पेड, बुंदी, केळ, भात, खीर
पेढं पण खाला अजून, आणि खीर, खीर भात नसन रे.
होता रे, खिचडी होती.
मग आज उपास सुटला आज.
हा, खिचडी होती.
मसाला भात,
मसाला भात वडा वडा शेवाया. हा हा बासमती.
बासमती, बासमती भात खाऊन आला भंडाऱ्यातून डोंडीराम पाट. तर मित्रांनो, आता थोडी मस्त निवांत मेंढर चरली आहेत बघा. आता जरा की ते मला फिरवायचं बंद झालंय, आता मस्त चरतायत ती.
दोंडीर आमची पुढं आली आहेत, अजून पुढं मेंढरावाली आहेत, मोर आकू खांड आहेत. तर ते मोरून दाबतोय त्याच्या मेंढरांना, तिकडून फिरवतोय तो. जा मोरून जा मागा असं करणं पडत पुरा दिवस मेंढरांना. तेव्हा ते चरतात, बागी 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 फिरावतच राहणं पडतं. ते बघा कसा चालतोय, मागं पुढं मागं पुढं असा करतच राहतो. तिकडून आकू लिंबा आणतोय, त्याची मेंढी पण जनली आहे, मेंढी लांबावत येतोय तो आता माझ्याकडं. पहिल्यांदाच जनली म्हणून असं लांबावणं पडतात, लांबावणं पडते मेंढीला, नाही तर त्या कोकऱ्याच्या कवळ्या बरकड्या राहतात, त्याची मोडायची शक्यता असते, बरकड्या फ्रॅक्चर होऊन जातात. म्हणून त्याला जास्तीत जास्ती तीन एक तास तरी तसं धरावं लागतं. तेव्हा कडेवर घेतलं मग चालेल, नाही तर बरकड्या मोडतील. तर आता लिंबा येतोय माझ्या मेंढरांना माघारी फिरावत फिरावत.
काही नाही.
तर आलाय आमचा लिंबा पण. तर लिंबा तू कुणाका जातो मेंढरांना चारणी कराया?
नाशिकला जातो मी,
नाशिकच्या पुढं पण
पुढं पण जातो, नाशिकच्या पुढं पण जातो. नाशिकला लोक काम लावतात आम्हाला, कष्ट करून जगावं लागत.
कष्ट करून जगावं लागतं. टमाट्याच्या तारा सोडून बांबू गोळा करून
बाबा गोळा करून घरापर्यंत पोचावं लागते.
तवा मेंढरांना तवा मेंढरांना चारा चारू देतात.
शेतकरी काय देत नाहीत आम्हाला, तेव्हा मेंढराला चारा चारा लागतो.
मग फार कष्ट करावं लागतं मित्रांनो. ते नाशिककडे जातात बागलांमध्ये, लय हाल करावं लागतात.
लय लय हालो.
काय करणार, जिकडे गेलं तिकडे मेंढरावाल्यांचं हालच असतं. काम करूनच कष्ट करूनच जगावं लागतं आम्हाला.
आम्ही जगायचं कसं?
तेच प्रश्न पडलाय आम्हाला आता. मेंढरं जगवास वा म्हणजे आम्ही मेंढरं पाळावं
पाळू नाही आमचं, आम्हाला दुसरं जगाय बी काही पर्याय नाही.
म्हणून आमचा जो खानदानी धंदा आहे तो करावाच लागतो.
आम करावं लागतो, आमचा बापदादाचा धंदा आहे.
नाही तर पैसे कमवायला तर फार धंदे गेलेत, फार बिझनेस आहेत, ते पण करून पैसे कमवू शकू. पण आमचा खानदानी धंदा आहे आणि त्या मुख्य जनावरांना फक्त आम्ही पैशा करता नाही, त्यांच्या जीवाकरता पाळतो. जर हे आपली जमिनीवरली संपत्ती संपेल तर निसर्ग पण आपल्या पाऊस पाणी पण पडणार नाही, जीवजंतू जर जमिनीवरच गेलं तर ना.
बरोबर.
मग तर काय करणार मित्रांनो, जिकडे गेलं तिकडे मेंढपाळांचं असं झालं असतं.
गाय बी पाळल्या, त्या गायचं बी हाल येतं माऊलीचं.
गायवाल्यांचं पण हाल आहेत. तर गायींचं नाही, जीव जीवजंतूंची लोक दयाच करत नाहीत आताच्या जमिनीत.
जिथं गेलं तिथं गाळ्या शेळ्या करतात आम्हाला, किती खायच्या आम्ही गाळ्या शेळ्या.
तेच गाळ्या शिळ्यानं आता हे जंगल जे सरकारी सरकारी जंगल होते त्याच्यात पण लोकांनी शेती काढून टाकली बघा. आता थोडासा जागा राहिला, इथल्या जाग्यामध्ये
इथे मेंढर किती मेंढराला मेंढर लागत आहे.
लाखो मेंढरं असतील का नाही, लाखोच्या वर इथल्या जंगलात मेंढरं आहेत.
हा, लाखोच्या वर इथं
तर मेंढराला मेंढरं लागतात. तर त्या जमीन
काय करता नाही मेंढरा माती चाटून खाते आमचे मेंढर. काय
नुसते जमिनी ते थोडा थोडा मग मुंग्या मुंग्या चारा आहे तसंच खातात ते बिचारे अख्खा दिवस जमिनीला टोन.
गवत काय नाही, तशाच कोंडून देतात आम्ही.
मग काय करणार, पावसाळ्याचे समधीकडे पिकं पाणी पैरावून जातात, लोक उभं सुद्धा राहू देत नाहीत. रस्त्या रस्त्याने किती तंगडायच्या.
लय हाली हो दादा.
मग नाशिकच्या पुढं किती लांब गेला होता?
नाशिकला गिरणा पावत गेलो होतो, गिरणाल, त्र्यंबकेश्वर.
इथला दूर पावत जातात मेंढरासाठी. काय करणार, गाव सोडून आम्ही आठ दहा महिने बाहेरच फिर फिरतो आता फक्त.
दोन तीन महिने येतो तिथे बी आम्हाला त्रास देत हे लोक, आदिवासी लोक.
इथं पण आम्हाला इथं पण आम्हाला सुख नाही. आमचं गाव आहे पण आमच्या गावाला पण आम्ही एखाद्या परक्यासारखं जगतो. काय करणार मेंढरांसाठी जे ते पण आता एक दीड महिना राहतील आमची मेंढपाळ, लगेच पळतील त्यांच्या मेंढराच्या शोधाने.
काय करणार, पुढं आम्ही जगायचं कसं?
चाराच राहत नाही, फार मेंढर डायरेक्ट कमठा बनून जातात, त्यांच्या अंगावर सुद्धा मांस राहत नाही, नुसती बालं दिसतात. म्हणून ती मेंढरांच्या चाऱ्याच्या शोधात लवकरच पळतील आता ते एक दीड महिन्यात. तर मित्रांनो, मोर ठोकावून वडांगीला मेंढरं फिरली आहेत माघारी, बघून घ्या. आता दाबत दाबत बागे बागे तिकडं वाड्याकडे निघायचं आमच्या घराकडं. तर समधी खांडावाली पण गेली आहेत निघून, चालली आहेत ती बागे बागे वाड्याकडेच ती पण. आता मी पण दिले आहेत पलटावून. आता जाऊ आपण पण दाबत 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 घराकडं. तर म्हणून रोकत रोकत चालणं पडतं मित्रांनो, नाही तर एक झटक्यात त्या निघून जातील, दहा मिनटं सुद्धा लागू देणार नाही. तर आता कुठं तर मग कुठं अशा चालतात त्या, त्यांना फार दाबत दाबत जाणं पडणं. अजून तर तीन चार तास काढायचे आहेत. सहा साडेसहाला आपली मेंढरं जातात वाड्यावर. तर मित्रांनो, या मेंढराचा एक तत्व असं आहे की त्यांचा रान शेंडा होत नाही तोपर्यंत ते माघारी फिरायचं नावच घेत नाही. किती पण रोखल्या तरी ते फिरतच नाही. रान शेंडा म्हणजे जे ते रोज रोज जिथलं गुण जातात तिथलं गुण जर नाही त्यांना पोचवलं तर ते चरतच नाही. तिथं पोचतील तेव्हा ते फिरतील, मग मग वाड्याकडं पळायची धूम करतात ते. मग आकू त्यांना रोकत रोकत चालावं लागतं. फार येडा चाळा आहे त्यांचा, फार त्यांचं मोठं गणित, अवघड गणित आहे मित्रांनो, ते ज्याला समजत त्यालाच. मित्रांनो, बारीक बारीक पाऊस गेलाय चालू होऊन, बघून घ्या. मेंढरं तर फार कुताड्यावाने चालायला लागली आहेत. कवाचा येतोय तो बारीक बारीक एकदम आलेला पाऊस चांगला, पण हा बारीक बारीक डग वावतायत. ते डगच बघा बराच दिसतोय तिकडं पण. इकडनं गेला आता मागून खुल्ला झालाय खरं, उघडतो का नाही मग. या बारीक पावसाने मेंढर चरत नाही, कारण की ओल्ला असताना खाली त्यांच्या ज जमिनीचा गाळ लागतो तोंडाला, म्हणून सर चालायवर ध्यान देतात, मग झाड पाला बघतात. मित्रांनो, पाच वाजलेले, अजून एक घंटा दिवस आहे आणि माझ्या मोबाईल मध्ये फक्त तीन टक्का चार्जिंग राहिलेली आहे. तो संपतो का काय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा काय वाटला ते नक्की कमेंट करा. तर अजून एक तास याळे तर मेंढरं चरताय त्या काट्या कुट्याने, तर फार पळतात पुढं पुढं, तरी पण तसंच फिरवतोय मी या काट्यांमध्ये. जरा का बरं मोठं मोठं गवत आहे तर ते खातायत. तर फार हे बघा फार जाड आहेत गंगूताय आणि बाबळीचीच.
सकाळचं नऊ वाजायची मेंढरं उठेली आहेत, तर आता पाच वाजून चालली. अजून एक तास तरी सहा वाजेपर्यंत तर फार ताण लागली मित्रांनो. सकाळचं पाणी पिली तर पाणी भेटलं नाही आज कुठंच. जरियांना आहे पण ते पण इतकं बारीने सर्दी होऊन जाते त्याने. तर पहिले पेलोच होतो, पण काय पेलोच नाही. झऱ्यांकडे काय मेंढरं गेली नाही, वरवर मालाने होती मोकळ्या मोकळ्याने, म्हणून पाणी काय सापडलं नाही. तर ते होतं ते पावसाचं संगळेल, त्याने मेंढर मेंढरांना ते भेटून गेलं पियाला, पण मला काय भेटलं नाही मात्र. तर आता वाड्यावरच भेटेल मग. तर मित्रांनो माझे मेंढर येत आहेत आता अशी पुढं पुढं. लिंबाची बघून घ्या, खाली उतरून गेले तिथं दिसतायत का ती बघारीला, ती बघा तिथं खाली उतरून गेले. अजून इकडं बरेच मेंढके उतरलेत वाड्याकडं. वाडा बिडा दिसत असेल तिकडं हिरवी पाल ते बघा, इथं आमचा वाडा आहे. हा पिवळा पिवळा पाल दिसतं धरणाच्या बाजूला. तर धरण पण इथलंच भरलेलं आहे आमचं. अजून समधी चालली आहेत बघा बगारी बगारीने घराकडं, घराच्या दिशेने, त्यांच्या वाड्याच्या दिशेने. इकडं अजून इकडं पण आहेत बघा मेंढरा तिकडं. ही समधी इथं खाली पाल आहेत आमचं, मस्त गार्डन गार्डन दिसतंय खालची शेत बित मित्रांनो. माझे मेंढर तर बघा असे ओरडायला लागले खालचे मेंढर बघून. मी आता घरापाशी तर पाणी बिणी पेलो. तर दुपारचा पाणी पिण्याला सापडलं नाही आज. तर आता मस्तपैकी भेंडी बिंडी शिजते, तर भेंडी भेंडीची नेरी करतो मित्रांनो. गुड्डी तर मस्त काय काय खाते, तिचं खाव खाव खातोय मी. बघा बिस्किट बिस्किट गुड्डी म्हणा दे ना, दे ना, दे दे सोडून दे. तर आता भेंड्या भेंड्या शिजताय इकडे बघून घ्यावा. तर भेंड्या खाणारे मित्रांनो. तर कसा काय वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करा. आजच्याला इथलं टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.